उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी धाराशिवमधल्या अतिवृष्टीग्रस्त भागाची पाहणी केली. परांडा तालुक्यातल्या करंजा, भूम तालुक्यातल्या साडेसांगवी इथं एकनाथ शिंदे यांनी शेताच्या बांधावर जाऊन नुकसानीचा आढावा घेतला. कारंजा इथं शिंदे यांनी सीना नदी पात्रात बोटीद्वारे प्रवास करून कराळे वस्तीला भेट दिली आणि नागरिकांशी संवाद साधला. केंद्र आणि राज्य सरकार शेतकऱ्यांच्या मागे भक्कमपणे उभं आहे असं सांगत शेतकऱ्यांना अटी शर्ती शिथिल करून मदत दिली जाईल अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. शेतकऱ्यांच्या मदतीवरून विरोधक करत असलेलं राजकारण दुर्दैवी आहे असं ते म्हणाले.
इथं जवळपास अठ्ठ्याण्णव हजार हेक्टर शेतीचं नुकसान झालंय आणि म्हणून हे मोठं नुकसान आहे, हे आसमानी संकट आहे आणि म्हणून शेतकऱ्याच्या मागं उभं राहणं हे सरकारचं काम आहे आणि सरकार शेतकऱ्यांच्या मागं यापूर्वी पण उभं राहिलेलं आहे, आजही उभं राहील. आणि म्हणून जे काही लवकर तातडीची मदत जी आहे, तातडीची मदत देखील त्यांना होईल आणि नंतर सगळे जरा पाणी पाऊस कमी झाल्यानंतर पंचनामे करून त्यांना ती जी काही मदत आहे शेतकऱ्यांना ती देखील दिली जाईल.